ह्याच्यामध्ये मुख्यमंत्री भ्रष्टाचारी आहेत. ह्याच्यामध्ये कोणाकडे तक्रार करायची या देशामध्ये? आणि या भ्रष्टाचाराचं मूळ शेवटचं टोक हे मुख्यमंत्र्यांकडे जाते. ह्याची आम्ही न्यायालयीनमध्ये आम्ही कोर्टामध्ये जाऊ. हा भ्रष्टाचार झाला असं लक्षात येते आणि याला सर्वस्वी जबाबदार मुख्यमंत्री साहेब आहेत, हे लपून राहिलेलं नाही. भारतीय जनता पार्टीला इलेक्ट्रिक बॉन्डमध्ये करोडो रुपये दिलेल्या कंपनीला चौकशी कोण करू शकतं? ह्याच्यामध्ये एक कंपनी अशी आहे तर ती ब्लॅक लिस्टेड आहे आणि ह्यामधले काही कंपनी असे आहेत तर भारतीय जनता पार्टीला इलेक्ट्रिक बॉन्डमध्ये करोडो रुपये दिलेले. या अधिकाऱ्यांनी बेकायदेशीर कंपन्या ज्या भारतीय जनता पार्टीला इलेक्ट्रिक बॉन्डमध्ये दिलेले पैसे आणि ह्या सगळ्या मॅनेज करून ह्या कंपन्यांना काम देण्याचा प्रताप मुख्यमंत्र्यांकडे सुई भ्रष्टाचाराची जाती. टेंडरच्या रकमेपेक्षा 40% जास्त रक्कम शिफारस करण्याचं काम अधिकाऱ्यांनी केलं. परंतु ही टेंडर प्रक्रियेमध्ये खरा रिंगमध्ये रिंग झाली आणि हा मोठा भ्रष्टाचार झाला. ही भ्रष्टाचारातून निर्माण झालेली टेंडर प्रक्रिया आहे. बिर्याणीची पार्टी झाली, जेवणावर चालू झाली. जर आपण एखाद्या प्रकरणात सिरियसपणा नसेल, बिर्याणी जर घेऊन जर शिपाई जात असेल आणि तुम्ही जर सिरियसपणात नसेल, तुम्ही जर जेवायला जर आले असेल आणि जर नंतर माझ्या लक्षात आलं की ह्यातलेच अनेक अधिकारी जे चौकशी समिती हे डिफॉल्टर आहे.
नमस्कार, मी सागर अलकुंटे आपल्या सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत करतोय. सध्या पुणे शहर जे आहे ते विविध विषयांना घेऊन धगधगतंय. मात्र या सगळ्या विषयामध्ये आता पुणे शहराच्या लगत असणाऱ्या सगळ्या रिंग रोडला घेऊन जो आहे नवीन वाद, नवीन जे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत ते समोर येऊ लागले आहेत. आपल्याबरोबर आमदार ravindra dhangekar आहेत. धंगेकर साहेब, काय सांगाल, हे रिंग रोडचं जे प्रकरण आहे हे प्रकरण नेमकं काय आणि किती कोटींचा घोटाळा जो आहे तो यात झालेला समोर येतो?
पुणे शहराच्या रिंग रोडचे टेंडर निघले आणि पुणे शहराच्या आजूबाजूला रिंग रोड पाहिजे आमची मागणी आहे आणि सगळ्यांचीच मागणी आहे. ह्याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर ही टेंडर प्रक्रियेमध्ये खरा रिंगमध्ये रिंग झाली आणि हा मोठा भ्रष्टाचार झाला. ह्या ज्या कंपन्यांना जे टेंडर दिलेले आहेत त्यांची जी टेंडर प्रक्रिया केली ही भ्रष्टाचारातून निर्माण झालेली टेंडर प्रक्रिया आहे. ह्या टेंडर प्रक्रियेमध्ये मेगा कंपनी आहे, इंटरेस्ट लिमिटेड कंपनी आहे, GR company आहे, नवयुग इंजिनियर आहे, रोडवे सोल्युशन नावाची कंपनी आणि PNC infrastructure company. ह्याच्यामध्ये एक कंपनी अशी आहे तर ती ब्लॅक लिस्टेड आहे आणि ह्यामधले काही कंपनी असे आहेत तर भारतीय जनता पार्टीला इलेक्ट्रिक बॉन्डमध्ये करोडो रुपये दिलेले. आणि मग हे असं असताना ह्या कंपन्यांना यामध्ये मूळ टेंडरच्या रकमेपेक्षा 40% जास्त रक्कम शिफारस करण्याचं काम अधिकाऱ्यांनी केलं. म्हणजे टेंडरची मूळ रक्कम एका 1 2 3 4 5 टेंडरमध्ये 9,384 आहे आणि त्याची अभाव किंमत 12 12,776 म्हणजे जवळजवळ ह्या दोन ह्याच्यामध्ये आपण बघितलं तर 6,000 कोटीपेक्षा जास्त अभाव रक्कम ही मूळ रकमेपेक्षा 6,000 कोटी जास्त देण्याचा प्रताप या अधिकाऱ्यांनी बेकायदेशीर कंपन्या ज्या भारतीय जनता पार्टीला इलेक्ट्रिक बॉन्डमध्ये दिलेले पैसे आणि ह्या सगळ्या मॅनेज करून ह्या कंपन्यांना काम देण्याचा प्रताप या अधिकाऱ्यांनी केला. पण या अधिकाऱ्यांची एकट्याची चूक नाही. ह्याच्यामध्ये जे यांचे लीडर असतील किंवा मंत्री असतील ह्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांकडे सुई भ्रष्टाचाराची जाती, ह्याच्यामध्ये मुख्यमंत्री भ्रष्टाचारी आहेत. ह्याच्यामध्ये कोणाकडे तक्रार करायची या देशामध्ये? तर भारतीय जनता पार्टीच्या देशामध्ये सत्ता आहे, त्यांनाच इलेक्ट्रिक बॉन्डमध्ये करोडो रुपये दिले. म्हणजे आम्ही तक्रार करायची कोणाकडे, हा प्रश्न आज आम्हाला एक लोकप्रतिनिधी म्हणून पडलाय. आणि ह्याच्यामध्ये करोडो रुपये याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि या भ्रष्टाचाराचं मूळ शेवटचं टोक हे मुख्यमंत्र्यांकडे जाते. ह्याची आम्ही न्यायालयीनमध्ये आम्ही कोर्टामध्ये जाऊ, आमचा न्याय मागू आणि याच्यामध्ये ही चुकीची झालेली टेंडर प्रक्रिया ही थांबवावी यासाठी आम्ही प्रयत्न करू.
एकंदरीत या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही मुख्यमंत्र्यांवर देखील थेट आरोप करतायत. हे जे रिंग रोडचं प्रकरण आहे याच्यामध्ये कुठेतरी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय असं तुमचं म्हणणं आहे. एकंदरीत रिंग होत असताना नेमकं काय पद्धतीने ही रिंग होती आणि काय पद्धतीचे याच्यामध्ये कसं टेंडर हे वाढवण्यात आलेले, कशी वाढीव रक्कम जी आहे ती यात लावण्यात आलेली आहे?
बघा, एकंदर टेंडर जर निघला आणि अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं की याचं रिंग झाली तर त्या रिंगमध्ये ते ठेकेदारांना बोलून घेतात आणि आमची मूळ रक्कम एक वैशिष्ट्य एक रक्कम आहे, ह्या रकमेच्या तुम्ही पलीकडे गेलाय तर ही तुम्ही चुकीचं करताय. तुम्हाला ते एक पत्र देतात आणि पत्र देऊन तुम्ही आम्हाला आमच्या टेंडर मूळ रकमेच्या खाली किती करू शकता हे त्यांना विचारत असतात. आणि विचारल्यानंतर, कारण पूर्ण अधिकार हे टेंडर प्रक्रियेचा जो अधिकार असतो त्याला असतात. ह्या टेंडरमध्ये ते अशी अट असते की ह्याच्यामध्ये काय बदल करायचे असतील, ह्याच्यामध्ये काय अजून आम्हाला वाटलं तर एक टीप असते आणि त्या टीपनुसार ती कारवाई करत असतात. पण ह्याच्यामध्ये अधिकाऱ्याला हाताशी धरून कुठल्याही ह्याच्यामध्ये पैसे वाचवण्याचं काम किंवा द्यायचंच काम केलंय म्हणजे ह्याच्यामध्ये तो भ्रष्ट अधिकारी, ते भ्रष्ट खातं ह्याला सगळी जबाबदारी आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये समोर समोर हा भ्रष्टाचार झाला असं लक्षात येते आणि याला सर्वस्वी जबाबदार मुख्यमंत्री साहेब आहेत, हे लपून राहिलेलं नाही.
एकंदरीत ज्या कंपनीने इलेक्ट्रॉल बॉन्ड जे आहेत भारतीय जनता पक्षाला, शिवसेनेला दिलं असं तुमचं म्हणणं आहे, त्याच कंपनीला हे टेंडर गेलेलं आहे. याच्या सगळ्यामध्ये मुख्यमंत्र्यांची देखील चौकशी व्हावी असं तुम्ही म्हणता, मात्र इतर देखील काही मंत्री यात इन्व्हॉल्व आहेत का? हे कुठल्या खात्याच्या अंतर्गत काम येतं आणि त्या सगळ्या संदर्भात?
तुम्ही सांगा, भारतीय जनता पार्टीला इलेक्ट्रिक बॉन्डमध्ये करोडो रुपये दिलेल्या कंपनीला चौकशी कोण करू शकतं?
आता देशात कुठली संस्था झाली प्रशासनामध्ये की आम्ही त्यांच्याकडे तक्रार करेन आणि आम्हाला न्याय मिळेल? सांगा ना. राष्ट्रपतींना गेलं तर मोदीच आहेत, मोदींना गेलं तर त्यांचे भारतीय जनता पार्टीला यांनी पैसे दिले. म्हणजे हा सगळा हातात हात घालून केलेला भ्रष्टाचार आहे. याच्यामध्ये रिंग रोडमध्ये नाही, ते सगळं खातच हे भ्रष्टाचारी आहे. आणि याला आता काय, मला तर काय कळत नाही आता ह्याच्यामध्ये काय केलं पाहिजे. शेवटी आम्हाला न्यायालयात जावं लागेल आणि ही सगळी बाजू मांडून ही सगळी झालेली चुकीची प्रक्रिया ही थांबवावी लागेल. वेळ पडली तर आम्हाला जनजागृती करून रस्त्यावर जावं लागेल, लोकांमध्ये जावं लागेल आणि लोकांचं मत घेऊन ह्याच्यावर आम्हाला लढाई उभी करावी लागेल, हे माझं मत आहे.
आपण मुख्यमंत्र्यांच्या विरोधात या संदर्भामध्ये न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार?
मी आपल्याला म्हणल्याप्रमाणे आता कुठल्याही सिस्टीममध्ये प्रशासकीय किंवा सत्ताधारीच्या सिस्टीममध्ये ह्यांना त्यांनी दिलंय आणि याच्यामध्ये ज्यांना लाख करोडो रुपये निवडणुकीसाठी दिले ते काय त्यांचा चौकशी करणार, या चौकशीचा फास जाईल आणि देशातल्या नागरिकांना लुटायचं काम ह्या कंपन्या आणि हे अधिकारी आणि मुख्यमंत्री हातात हात घालून काम करताना दिसतात, या पत्रानुसार तरी दिसतात.
एकंदरीत सध्या पुण्यामध्ये ड्रिंकिंग ड्राईव्हचं जे प्रकरण आहे, अग्रवाल यांच्या अल्पवयीन मुलाने दोन तरुणांचा जीव घेतल्यानंतर या प्रकरणामध्ये आपण नवीन नवीन खुलासे करत असताना हे नवीन भ्रष्टाचाराचा खुलासा देखील आपण करत आहात. मात्र आज सकाळी आपले जुने सहकारी राहिले रुपाली पाटील ठुमरे यांनी आपल्यावर आरोप केला की आपण आणि सुषमा अंधारे हे जे आहेत हे लोकांच्या सांगण्यावरून किंवा इतर कुठल्याही व्यक्तीच्या सांगण्यावरून ही सगळे टंट्सबाजी चालू आहे. फक्त प्रसिद्धी मिळवण्यासाठी धंगेकर आणि सुषमा अंधारे हे प्रशासनावर ताशेरे ओढतात, अशा पद्धतीची त्यांनी टीका केलेली आहे.
रुपालीताई कार्यकर्ते आहेत, आम्ही रुपालीताई बरोबर काम केलं, पण आज जे त्या पक्षात आहे त्या पक्षाची ते भाषा बोलतात, पण कार्यकर्ते म्हणून हे ती शब्द कधीच बोलणार नाही, कारण ते शेवटी त्या ज्या पक्षात आहेत त्यांची बाजू त्यांना मांडावी लागेल. पण याच्यामध्ये सुषमाताई असेल, रुपालीताई असेल, आम्ही असेल आणि अनेक पुणे शहरातील कार्यकर्त्यांची फळी त्या समाजाच्या विरोधात जी लोक राहतात त्याच्यामध्ये रुपालीताईंनी आवाज उठवताना मी बघितलं, कारण मी माझ्याबरोबर त्यांनी काम केलं. आता ते काय बोलतात त्याला ते वरच्या मानाने बोलत असेल, रुपालीताईंच्या मनात वेगळं असेल आणि पोटावर वेगळं असेल. तर ही जी सिस्टीम खराब झाली ह्या सिस्टीमच्या विरोधात आम्ही बोलतो, आम्ही या सिस्टीमच्या बाहेर बोलत नाही. आणि त्याची पुरावे आपल्याला मिळालेले आहेत, नाही रुपालीताईला मिळेल. म्हणजे रक्तगट बदलणे, डॉक्टर सापडला, त्याला पैसे दिले, ती रिकव्हरी पोलिसांनी केली. ज्या पोलीस तपास अधिकारी त्रुटी ठेवल्या, दोन दोन FIR झाल्या, त्या समाजाला दिसल्या. जे पब बेकायदेशीर चालत होते त्यांच्यावर कारवाई झाली. महानगरपालिकेने काही पब पाडले. म्हणजे ज्या पद्धतीने ही सिस्टीम खराब झाली ह्याच्यावर आम्ही बोललोय, आमचं काहीच म्हणणं नाही. आणि रुपालीताई बोलत असेल तर मी त्यांच्याशी एकदा गप्पा मारेल. ती आमची छोटी बहीण आहे, तिला आम्ही म्हणजे कधी कधी माझं ऐकेल, तिला समजून सांगेल, तिच्या हातनं काही घडत बोलताना बोलले असेल पण ते तिच्या मनात काय नसेल.
एकंदरीत त्यांनी पाठवलेल्या मेसेजमध्ये त्यांनी शेवटचा उल्लेख असा केला आहे की जर सिस्टीमवरती यंत्रणेवर विश्वास नसेल तर रवींद्र भाऊ धंगेकर आणि आंदेकर ताईंनी स्वतःच या सगळ्या विषयामध्ये न्यायालयाची भूमिकाच घ्यावी आणि त्यांनीच याचा सगळी शहानिशा करावी, त्यांनीच चौकशी समिती व्हावा असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
रुपालीताई काय बी बोलू शकत, त्या रुपालीताई ते बोलू शकत.
मात्र तुम्ही आता ही जी चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे, या चौकशी समितीवरच आपण ताशेरे ओढलेले आहेत आणि समिती बदलावे अशा आपण आव्हान केलेले, काय कारण आहे ही चौकशी समिती बदलायला सांगण्याचं?
ही चौकशी समिती ससूनमध्ये आली, मी त्यांना भेटलो आणि भेटल्यानंतर त्यांना प्रामाणिक विनंती केली की तुम्ही ते एक कुटुंब प्रमुख आहात आणि याच्यामध्ये चौकशीचा फार्स न राहता याच्यावर कारवाई झाली पाहिजे. चुकीचं असं ते चुकीचं आणि ह्याच्यावर तुम्ही काम केलं. पण त्यानंतर मी तिकडनं निघून आल्यानंतर दुपारी त्या ठिकाणी बिर्याणीची पार्टी झाली, जेवणावर चालू झाली. जर आपण एखाद्या प्रकरणात सिरियसपणा नसेल, जे लोक मृत्युमुखी पडले, आज पुणेकर त्या पद्धतीनं त्या केसकडे बघतात, ह्या पबमुळे अनेक मुलं बर्बाद होत आहेत, अनेक लोकांना नाहक त्रास होतो, ह्याचा साधक बाधक विचार सुद्धा त्या अधिकाऱ्यांकडे आला नाही. बिर्याणी जर घेऊन जर शिपाई जात असेल आणि तुम्ही जर सिरियसपणात नसेल, तुम्ही जर जेवायला जर आले असेल आणि जर नंतर माझ्या लक्षात आलं की ह्यातलेच अनेक अधिकारी जे चौकशी समिती हे डिफॉल्टर आहे आणि मग हे डिफॉल्टर असेल तर मग ते समितीमध्ये फारस आहे आणि अशा अनेक समिती आल्या आणि त्यांचे अहवाल आजपर्यंत आलेले नाही. जे किडनी रॅकेट झालं त्याच्यामध्ये तावरेंचं नाव होतं, ती एक समिती आली, त्या समितीचा काय अहवाल आला, ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून जी समिती आली ही बरखास्त केली पाहिजे. ह्याच्यामध्ये चांगली लोक की समाजामध्ये त्यांनी प्रामाणिक काम केलं अशा लोकांची समिती आणली पाहिजे. भ्रष्टाचाराची समिती आणलं ते काय आपल्याला न्याय देणार आहे, म्हणून ती समिती बी बरखास्त करा अशी आम्ही मागणी केली.
एकंदरीत पुण्यामध्ये रोज नवे नवे प्रकार जे आहेत ते समोर येत आहे. नुकत्याच एका अल्पवयीन बिल्डरच्या मुलाने दोन लोकांचा जीव घेतल्यानंतर हे सगळं प्रकरण ताजं असतानाच पुण्याच्या संबंधित परिसरामध्ये असणाऱ्या रिंग रोडमध्ये देखील भ्रष्टाचार झालेला आहे आणि या भ्रष्टाचारामध्ये कुठेतरी मुख्यमंत्री देखील आहेत आणि त्यांची देखील चौकशी व्हायला पाहिजे अशी मागणी जी आहे ते आमदार ravindra dhangekar यांनी केलेली आहे.
बोला ना निंबाळकर साहेब, बोला
मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागराल कुंटे, Pune.
बोला.